नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पालक पनीर बनवणार आहोत. तर इथे आपले पालकाचा कलर पण बघू शकता तुम्ही, किती मस्त असा आलेला आहे आणि छान अशी आपली इथं ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. तर आपण पालक पनीर बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथे घेतलेलं आहे एक पालकाची पेंडी धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे. त्यासोबत घेतलेले आहे दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि आल्याची तुकडा घेतलेला आहे. तीन छोटे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि तीन ते चार मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर हे पालक आता आपण शिजवून घेऊया. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे तापायला आणि त्यामध्ये एक ग्लास भरून, एक ते सव्वा ग्लास भरून इथं पाणी ओतायचं आहे आपल्याला. तर इथे पाणी ओतून झालेलं आहे आपलं. तर पालक धुवून घेतलेले आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया. तर पालक सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला तीन ते चार मिनिट मध्यम गॅसवरती हे पालक आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर यावरती झाकण वगैरे काही लावायचं नाही. तर झाकण न लावताच आपल्याला इथं पालक शिजवून घ्यायचे आहे. पालक शिजवून घेईपर्यंत तव्यामध्ये आपण कांदा टोमॅटो भाजून घेऊया. तर इथं तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये कांदा हिरवी मिरची आपण टाकून घेतलेली आहे. त्याचसोबत आलं लसूण पण टाकून घेऊया आणि छान असं हलकंसं भाजून घेऊया. तर यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि हलक्या गुलाबी रंगावर आपल्याला हे कांदा भाजून घ्यायचा आहे. तर आपलं इथं तेल टाकून झालेलं आहे. कांदा, हिरवी मिरची, लसूण, आलं आपण सर्व चारी बाजूने भाजून घेऊया. भाजून होत आलं की यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथं टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि कांदा पण हलकासा आपला इथं भाजलेला आहे.
तर बाजूला आपण पालक शिजायला ठेवलेली आहे आणि छान अशी आपली पालक पण उकळलेला आहे. तीन ते चार मिनिट झालेला आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया.
तर इथे बघा तुम्ही आपलं कांदा टोमॅटो छान असं भाजत आलेला आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया.
तर कांदा टोमॅटो आपल्याला करपवायचा नाही. तर अशा प्रकारे हलकसंच भाजून घेतलेला आहे, काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सर्व भाजून घेतलेलं कांदा टोमॅटो आपण काढून घेऊया आणि पाणी न घालता आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. तर हे आता आपण वाटून घेऊया. तर इथे बघा मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. तर अशा प्रकारचं मोठंच भांडं घेतलेलं आहे मिक्सरचं. तर त्यामध्ये आता आपल्याला बर्फाचे खडे टाकायचे आहेत. तर इथे बघा दोन ते तीन आपण बर्फाचे खडे टाकून घेणार आहोत आणि पालकाच्या भाजीमधलं पाणी बाजूला प्लेटमध्ये आपण काढलेलं आहे आणि फक्त पालक आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. बर्फ टाकल्याने भाजीचा आहे तसा हिरवा कलर राहतो, त्यामुळे भाजी शिजवताना पण झाकण लावायचं नाही आणि बर्फ घालून वाटायचं. तर हे वाटून घेऊया.
तर इथे बघा छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ग्रेव्ही तयार केलेली आहे कांदा टोमॅटोची. झाकण काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे आपण कांदा टोमॅटो वाटून घेतलेलं आहे. तर बाजूला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पालक पण वाटून घेतलेले आहे, ते पण काढून बघूया. तर झाकण काढलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. फक्त दोन तीन बर्फाचे खडे टाकलेले आहेत आपण आणि भाजीचा रंग बघा तुम्ही, एकदम हिरवागार आलेला आहे. यामध्ये आपण कोणताही फूड कलर टाकलेला नाही. तर अशा प्रकारे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक छान अशी बर्फ घालून वाटून अशा प्रकारे ग्रेव्हीसारखी वाटून घेतलेली आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे बघा मी पनीर घेतलेलं आहे पाव किलो, अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. तर आता फोडणी द्यायला घेऊया. तर इथं बघा गॅसवरती कढई ठेवलेली आहे, एक चमचाभर मी इथं बटर घातलेलं आहे. बटर घालून झाले की इथं तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचा वापर करा. तर मी इथे तीन ते चार माप तेल ओतणार आहे. तेल छान असं गरम करून घेऊया, बटर तेल. तेल छान गरम झाले की यामध्ये थोडेसे आपल्याला एक चमचाभर जिरे टाकायचे आहेत. तर तेलामध्ये छान असे जिरे आपण कडवून घेऊया आणि जिरे छान कडले की फोडणीमध्ये आता आपल्याला वाटून घेतलेलं कांदा टोमॅटोचं वाटण टाकून घ्यायचं आहे सर्व. तर हे वाटण आपण आता सर्व फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये पाण्याचा एक थेंबही न वापरता आपण हे कांदा टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. सर्व आपलं ग्रेव्ही इथं टाकून झालेलं आहे. छान असं परतून घेऊया, फ्राय करून घेऊया तेल सुटेपर्यंत. तर सर्व मिक्स करून घेऊया आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला हा मसाला छान असं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर यामध्येच आपल्याला एक चमचाभर धनेची पावडर टाकायची आहे. त्याचसोबत टाकायचं एक दीड चमचा मी इथं गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला टाकून झाले की थोडीशी आपल्याला इथं हळद टाकायची आहे, एक पाव चमचा आपल्या मसाल्याच्या डब्यातला. त्याचसोबत टाकून घेऊया तिखट. तर तिखट मिठाचा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापर करा. तर इथं आपण ग्रेव्ही बनवताना मिरच्यासुद्धा टाकले होते हिरव्या. तर इथं लाल तिखट काळं तिखट हे मिक्स केलेलं आहे. त्याचसोबत चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सर्व मसाला आपला टाकून झालेला आहे आणि छान असं परतून घेऊया, फिरवून घेऊया. तर इथे बघा आपण आता हा सर्व मसाला एकत्र मिक्स करून घेतलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने छान असं चारी बाजूने मिक्स करून घेऊन हा मसाला एक दोन मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय तर मसाल्याला छान असं आपलं तेल सुटत आलेलं आहे. तर हे पालक शिजवून घेतलेलं पाणी आहे, पालक शिजवून घेतलेलं पाणी टाकून द्यायचं नाही, यामध्येच ओतून घ्यायचं आहे. तर मी इथं बघा मसाल्यामध्येच पालक शिजवून घेतलेलं पाणी ओतलेलं आहे आणि याची छान अशी आता आपण तेल सुटेपर्यंत उकळी काढून घेऊया एक तीन ते चार मिनिट. तर तुम्ही बघू शकता इथं आपले चार मिनिट झालेले आहेत आणि मसाल्याला असं छान असं तेल सुटलेलं आहे, उकळी पण आलेली आहे. तुम्ही बघू शकता कलर पण किती मस्त आलेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेले पालकाची पेस्ट टाकायची आहे. तर इथे बघा सर्व पालकाची पेस्ट आपण फोडणीमध्ये ग्रेव्हीमध्ये टाकलेली आहे, सर्व मिक्स करून घेऊया. तर जसं जसं मी फिरवत राहील तसं तसं आपल्या इथं मसाल्याचा कलर बदलतो आणि भाजीचा कलर फोडणीमध्ये ॲड होतो. तर भाजी मिक्सरमध्ये वाटताना आपल्याला फक्त बर्फाचे खडे घालायचे आहेत, जेणेकरून भाजी अशी छान हिरवीगार राहते. तर फोडणीमध्ये तुम्ही बघू शकता अगदी हिरवागार असा आपल्या पालकाच्या भाजीचा कलर आलेला आहे. तीन ते चार मिनिट आपण उकळी काढून घेऊया. तर इथे आपले चार मिनिट झालेले आहे, छान अशी उकळी आलेली आहे. तर यामध्ये आता कट करून घेतलेले पनीर टाकून घ्यायचं आहे. तर आपलं सर्व पनीर टाकून झालेलं आहे, छान असं मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अजून भरपूर मसाले यामध्ये घालू शकता. तर मी ते कमी मसाल्याचाच वापर करून पालक पनीरची भाजी बनवलेली आहे. एक चमचाभर बटर टाकते आणि अजून एक तीन ते चार मिनिट हे पालक पनीर शिजवून घेते. तर चार मिनिटांनी तुम्ही बघू शकताय छान असं आपलं बटर पण वितळलेलं आहे आणि छान अशी उकळी आलेली आहे आणि एकदम दाटसर छान ग्रेव्ही टाईप आपली इथं पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे. कडाला लागलेले सगळं आपण भाजी चमच्याच्या सहाय्याने काढून घेऊया, मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपलं पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर बारा ते पंधरा मिनिटात आपण हे पालक पनीरची भाजी तयार केलेली आहे, काढून घेतलेली आहे बघा गॅसच्या खाली. तर तुम्ही बघू शकताय इथं थोडंसं आपलं भाजी थंड झालेली आहे पालक पनीरची. तर किती छान अशी आपली पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे बघा तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने आपण पालक पनीरची भाजी तयार केलेली आहे. दिसायला पण किती मस्त दिसते आणि छान अशी ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. तर आजची पालक पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. धन्यवाद.